बातमी आहे निलंगा लातूरमधून. हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक मदत करावी, संभाजी ब्रिगेडची मागणी. निलंगासह संपूर्ण राज्यांमध्ये मागील काही दिवसापासून पावसाने घातले थैमान. सर्व नद्यांना महापूर आला आहे. सगळीकडे हाहाकार झाला आहे. शेतीचे पीक, शेतीचे बांध, शेतकऱ्याची जनावरे, शेतकरी या पुराच्या पाण्यात वाहून गेले. यामध्ये एक अनेकांचे संसार मोडले, अनेकांची पशुधन वाहून गेली. शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. सरकार मायबाप तात्काळ शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ दुष्काळ जाहीर करावा व हेक्टरी 1 लाख रुपयांची आर्थिक मदत करून याचा संसार उभा करण्यासाठी हातभार लावावा, यासाठी आज संभाजी ब्रिगेडचे निलंगा उपविभागीय कार्यालय येथे निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षांचं रेकॉर्ड या पावसाने मोडलं असून खरीपाची पिकेही नासाडी झाली आहे. ऊस आडवे पडून गेले तर तूर पिवळी पडली आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या पदरात फक्त आणि फक्त निराशाच आहे. तसेच आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन जनतेला दिले होते, मात्र सत्तेत आल्यानंतर याचा विसर आपणास पडला आहे. शेतकरी पूर परिस्थितीतून जात आहे. सध्या शेतकऱ्याचा कणा मोडलेला आहे आणि या मोडलेल्या कण्याला आधार देण्याचे काम सरकारने करावे, कारण महाराष्ट्रात दर दिवशी सरासरी 3 शेतकरी कर्जाच्या विळख्याने आत्महत्या करीत आहेत, हे वास्तव आहे. त्यामुळे तात्काळ बळीराजाला आर्थिक मदत करून हातभार लावावा. महाराष्ट्रात मराठा, धनगर व इतर काही जात समूह आरक्षणाची मागणी करत असून याबाबत समाजबांधव अत्यंत आक्रमक असून त्यांच्या भावनाही अत्यंत तीव्र आहेत. सरकारमधील काही आपले प्रतिनिधी व जबाबदार मंत्री या संवेदनशील विषयावर विक्षिप्त विधाने करून वातावरण बिघडवत आहेत. जाती जातीतील निर्माण करण्याचे तेढ ते प्रयत्न करीत आहेत. राज्याचे प्रमुख म्हणून आपण जबाबदारी हा विषय निकाली काढून असे बेजबाबदार बेताल वक्तव्य करणाऱ्यांना तंबी द्यावी व मराठा, ओबीसी व इतर जातीय संघर्ष तीळ निर्माण होणार नाहीत याचीही काळजी घ्यावी. ऊसाला सहकारी अथवा खाजगी कारखानदार FRP प्रमाणे 7 दिवसात ऊसाची रक्कम देण्यासाठी पारदर्शक कायदा करावा. दुधाला 70 रुपये प्रति लिटरपर्यंत भाव द्यावा व होणारी भेसळ थांबवावी, अशा आशयाचे निवेदन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, सिद्धेश्वर तेलंगे, शहराध्यक्ष परमेश्वर बोदले, तालुका उपाध्यक्ष सगरे गोविंद, तालुका संघटक परमेश्वर जाधव, पत्रकार जावेद मुजावर, गणपतराव वरवटे, शिवदास मोरे, अभिमन्यू जाधव, आकाश राठोड, सुनील राठोड, अनिल राठोड, वसंत राठोड, अनेक पदाधिकारी व शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मुळात गेली 15 दिवस झालं सलग पावसाची संततधार निलंगा तालुका असेल, देवणी असेल, शिरवानफळ असेल, शिर्शीचा भाग असेल, औसा असेल, चाकूर तालुका असेल, या सर्व तालुक्यामध्ये संततधार असं 15 दिवसापासून पाऊस चालू आहे. मुसळधार पाऊस बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. बऱ्याच लोकांचे जनावरं वाहून गेलेले आहेत. बरेच व्यक्ती, महिला या ठिकाणी मयत झालेले आहेत. हा सर्व मुद्दा शासनाच्या निदर्शनास आणून द्यावं या उद्देशानं आपण SDM ऑफिसमध्ये SDM ऑफिसच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला हे निवेदन दिलेलं आहे. 15 दिवसापासून होत असलेला पाऊस, होत असलेली अतिवृष्टी याच्यानं शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. कुठंतरी त्याला एक आधार देण्याची गरज आहे आणि येत्या काळामध्ये अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला मदतीचा हात देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आणि 1 लाख रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्याला तात्काळ मदत पुरवा अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मुळात काय झालंय, केळगाव परिसरामध्ये प्रचंड मोठी ढगफुटी झाली. त्याचं पूर्ण पाणी केळगावच्या साठवण तलावामध्ये जमा होऊन ते पाणी ओव्हरफ्लो झालं. त्यामुळे काटजवळग्याला एक खूप मोठी पाण्याचा विसर्ग जास्त झाला आणि शेतकऱ्याला त्याचा अंदाज आला नाही. त्यामुळं 2 शेतकरी त्या ठिकाणी वाहून गेले होते. एक शेतकरी त्यामध्ये मयत झाला आणि दुसरा सुखरूप आहे. त्यामुळं त्याही कुटुंबाला शासनानं तात्काळ मदत जाहीर करावी अशी आमची मागणी आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.